सवाज़ा परे नसि कोने माना एक न তোমার একটা বিচারটা আওয়াজ সার বাগান পছন্দ সুরুলে তোমার মানে একমি দিয়েছি আপনার সম ज्ञान विजनासाठी झाले कोविड सुरू नका मित्र गरबांग समाजाकडे आपल्या करू नका कोण काय सांगताय कोणाचा काय म्हणून याच शिका आपण शिकलो नाही आपण लोकांच्या बुद्धीला चाललो म्हणून आपल्या समाजाचा सत्तर वर्ष वाक्य केलंय मला थँक सुरू नका जुटीचा फायदा घेऊन समाज कसा मोठा करता येईल याच्यासाठी आपल्याला पुढे ताकद लावायची आपला ठरल्या होता मुंबईला जायचं आणि आम्हाला नोकरी सुद्धा आझाद मैदानावरच करायचं त्याप्रमाणे आपण आज आझाद मैदानावर त्यावे सुरू केलंय आता तुमची काय जबाबदारी मला काही किसा आता तुमची काय जबाबदारी समजून घ्या सरकार आपल्याला सहकार्य करणार नव्हतं म्हणून मराठा समाज म्हणला होता हे बोला ऐक वरचे भाई बोलला सरकार आपलं ऐकतलं होतं आपल्याला सहकार्य करत नव्हत म्हणून करोड मराठ्यांनी घराघरातून ठरवलं होता मुंबईला जायचं आणि मुंबई जाम करायचं आता एक गोष्ट लक्षात ठेवा सरकार सहकार्य करणार नव्हतं म्हणून मराठे मुंबईला येणार होते आणि जाम पण करणार होते आणि केले आपल्याला सरकारने सहकार्य केलंय मी काय बोलतोय लक्षात ठेवा सरकारने सहकार्य केलंय परवानगी दिली त्याबद्दल आपण काल परवा सरकारचं कौतुकही मुख्यमंत्र्यांनी केलं पण आता सरकारने सहकार्य केलं बोलल्याच्या नंतर मला पण सहकार्य करायचंय पोलीस बांधव आणि सरकार जिथे पार्किंगची व्यवस्था करल त्या ठिकाणी सगळ्यांनी स्वतः येऊन गाड्या मिळून लावायच्या मला ओपेशराला बसायचंय त्यामुळं तुमच्यावर मुंबई करणार आरोप झालाय किंवा पोलीस बांधेड महाराज झाला असा एकच शब्द माझ्या कानापर्यंत ऐकायला न्यायालय पाहिजे ही जबाबदारी तुमच्या आहे घेतली का जबाबदारी तुला ठीक सांगतो कुणा जाते दगडफेक करायची नाही जबाबदारी सगळ्यांनी घेतली का याच्या त्यांच्या तिसरा मुद्दा सांगतो तिने राजकारणी पक्षाचा तुम्ही पदाधिकारी असाल मीठ ऐका थोडं खोट्या बातम्या बसली मुंबईत जायचं आपल्याला मुंबईत जामच करायचे ग्राउंडवर गाड्या नाही लावायच्या हळूहळूच गाड्या लावायच्या असं सांगाल आणि त्याचा राजकीय उद्देश अर्थ करून घेईल कोणाचाही ऐकायचा नाही जाम क्रा करायची होती आपल्याला सरकार सहकार्य करीत नव्हतं त्यावेळेस आता सहकार्य केलं म्हणलं आपली जबाबदारी आहे सरकारनं आणि पोलिसाला सहकार्य एकदा सांगतो सहकार्य नाही केलं सरकारनं आपल्याला पुन्हा परवानगी वाढून नाही दिली पुन्हा तुम्हाला येत आहे मला वाटतं सोमवारी मंगळवारी महाराष्ट्रातले सरकारनं सहकार्य नाही केल्यावर पुन्हा मराठी कोरोनाची मुंबई करायला येणार आहेत आपल्या टप्प्यानुसार त्यामुळे तुमची आजची जबाबदारी एक लक्षात ठेवा आरक्षणाची जबाबदारी माझ आहे शांततेत राहून सरकारला आणि पोलिसाला सहकार्य करण्याची जबाबदारी तुमची आता तुम्ही सगळे एक काम केलंय इकडे येताना तुम्ही गायला रोडवर सोडल्या तरी कळाला उद्या प्रत्येक माणसाला आपण आपल्या ड्रायव्हरला फोन करायचा आणि त्याला फोन करून सांगायचं आत्ताच्या आत्ता गाडी काढायचे पोलीस बांधव सांगते त्या ग्राउंडवर नेऊन लावायचं म्हणते किती लांब असू दे एक वर्षी गाडी रोडवर आता काय म्हणा स्वतः तुम्ही स्वयंसेवक म्हणून काम करायचं तुम्ही जे निर्देश केले ना मराठी दोन घंट्यात पुन्हा मुख्यमंत्री झाली पाहिजे जबाबदारी तुमची आता मला बोलता येणार नाहीये ओबीसीला बसलं म्हणून मला एकही बातमी पाहायला आली नाही पाहिजे किंवा पोलीस बांधव घेऊन नाराज झाला पाहिजे या ठिकाणी लावली या या ठिकाणी ट्रॅफिक जाम झाली येणार होतो आपण आलो बऱ्याच जणांना वाटलं होतं काय ठेवून द्यायचं नाही मला ते घालून बसले त्याच्यामुळे सरकार पुढच्याही सहकार्य आपल्याला परवानगीच देईल मान्य न्यायादेवता देईल सरकारच्या हातात ते परवानगी देणार सरकारकडे आपण अर्ज केलाय वाटल्यास पुन्हा आता थोड्या वेळा लांबी अर्ज आपण करू जोपर्यंत मागण्याची अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत हे आंदोलन कायम सुरू राहील असू बेमुदत आपण पवार नेत्यांना मागू शंभर टक्के खात्री आहे सरकारनं तुम्हाला सन्मानानं मुंबईत आणलंय पोलीस बांधवांनी मला त्याला सन्मानानं मुंबईत आणलंय तसं सरकार आणि देऊन आणि मराठ्याच्या मागण्याची अंमलबजावणी करून सन्मान मराठ्यांना देईल आणि हेच करवड मराठी मुख्यमंत्र्यांच्या आणि सरकारच्या डोक्यावर विजयाचा गुलाल टाकून महाराष्ट्रात जातील आमची सरकारला एकच विनंती आहे मराठा अलीकुण एके जे आमची अंमलबजावणी करा हैदराबादचं गॅजेट लागू करून त्याची अंमलबजावणी करा सातारा संस्थांचा गॅजिटिय सुद्धा लागू करून त्याची अंमलबाजवणी सुद्धा आम्हाला तात्काळ पाहिजे जे केसेस पासून बलिदान गेलेल्या कुटुंबाच्या मागण्या या सगळ्या मागण्याच्या अंमलबाजवणी मी मुंबई सोडणार नाही हे मला त्यांना सज्ज होतो आत्ता मला सरकारनं गोळा जरी तरी मी बलिदान द्यायला तयार आहे पण माझा हातायला तयार नाही शब्द आहे माझा मी या समाजासाठी मैदानात येऊन मी मरण पत्करायला तयार आहे पण हटायला तयार नाहीये तुमची फक्त जबाबदारी तुम्ही पार पाडायची माझ्या मराठ्याचे मान खाली होण्यासाठी काही इथल्या अनलक मराठीने लागायचं आहे मोठ आपल्याला आपल्याला आपल्या जातीला करायचं मोठ आपल्या लेकरावा आपल्याला करायचं एखादा राजकीय कार्यकर्ता येऊन हट्ट तरी मला तिकडेच गाडी द्यायची सरकारने सहकार्य नाही केलं मग तो हट्टा असतो आम्हाला तिकडेच जायचं सरकार सहकार्य करताय तर मग पुन्हाही सहकार्य करायचं दारू कुणी प्यायची नाही दारू फेऊन गाड्या कुंकणं घालू नका माझ्या कानावर वाईट गोष्ट आली नाही पाहिजे पुन्हा तो शब्द वापरतोय माझ्या समाजाला खाली मान घाला लागण्याचं एक पाऊल उतरायचं नाही मराठ्यांना विजय दिल्याशिवाय आणि डॉक्टर गोलाम पाटल्याशिवाय इथून हवायचं सुंदर आहे पण मराठ्यांचे मान खाली राहील असं हे काही पाऊल मराठ्यांच्या पोराने उतरायचं नाही माय बापू सगळं कुटुंब सोडून तुमच्यासाठी लढतोय मी या समाजाला कुटुंब वाढलंय মানে তুমি যার মাঝা কুটুবাত তুমি কুটুবাত মাঝা শব্দ খালি পড়ে